नमस्कार लोग संदेश, न्यूज स्वागत आहे आजची विशेष बातमी सांगली दिनांक बारा डिसेंबर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा भव्य अनावरण सोहळा महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते सोमवारी दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेला आहे याच पार्श्वभूमीवर आज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी पुण्यश्लोक राज्यमाता अहिल्यादेवी होळकर चौक परिसराची पाहणी केली सांगली महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक नऊमध्ये तब्बल दीड कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या या भव्य अश्वारूढ पुतळ्याची उंची एकवीस फूट असून वजन सुमारे चार टन आहे देशातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वारूढ स्वरूपातील हा एकमेव पुतळा असल्याने या स्मारकाला विशेष महत्त्व आहे या सोहळ्याच्या अनुषंगाने परिसरातील सुशोभीकरण रस्ते दुरुस्ती प्रकाश योजना वाहतूक व्यवस्था स्वच्छता इत्यादी कामांचा आढावा आमदार दादा गाडगीळ यांनी प्रशासकीय अधिकारी पदाधिकारी कार्यकर्ते समाजबांधव का नागरिकांसमवेत घेतला आहे यावेळी आमदार दादा गाडगीळ आणि सर्व नागरिकांनी अनावरण सोहळ्यास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे या कार्यक्रमावेळी यावेळीच अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळी माजी नगरसेविका रोहिणीताई पाटील मनोज सरगर विष्णू माने संतोष पाटील मनगू आबा सरगर अतुल माने भोपाल सरगर अमित देसाई दरिबा बंडगर सुरेश मामा पवार आदी मान्यवर उपस्थित होते मनपा अधिकारी विविध मंडळांचे पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक उपस्थित होते अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा